पाहू शकतात, गेल्या अनेक वर्षापासून अ, हे नारळाचे झाड होते, परंतु अ, सध्या अ, जे रस्त्याचं देखील अ, काम सुरत आहे आणि एवढे मोठे झाड असताना देखील अ, तोडण्यात येत आहे. ह्याचा कोणत्या ठिकाणी अ, उपटून दुसऱ्या ठिकाणी लावण्याचाही अ, शासन प्रयत्न देखील करत नाही.
साहेब, जवळजवळ लागू लागलं दोन एक हजार नारळ विकतो एका कमीत कमी दीड हजार.
आपण पाहू शकतात या ठिकाणी जेसीबीच्या माध्यमातून अ, झाडं उपटण्याचं उपटत आहेत, पाडत आहेत. अनेक मोठे मोठे झाड देखील अ, पाडण्यात देखील या ठिकाणी आलेले आहेत. अ, सरकारने हे लक्षात घ्यावा, एक झाड मोठं होण्यासाठी गेल्या अनेक वर्षापासून त्याची देखभाल अ,
ते पण घ्यायचं आपल्याला गाडी घ्यावं कसं एक एक उठले नाही का?
आपण अ, पाहू शकतात अ, पिठ्ठी येथील अ, जे अ, रस्त्याचे देखील अ, काम आहे. या ठिकाणी जेसीबीच्या सहाय्याने अ, मोठमोठे झाड उपटले जात आहेत.
बांध सध्याचं तात्पुरते. तात्पुरते फक्त काय आला गुताव नाही अशी कर, पुन्हा नंतर बांधू. हा. काय आला अशी गाडी बिडी छोटी गाडी बिडी आली तर काय लागायला नको.